एक प्र लोकप्रतिनिधी म्हणतो हद्दवाढ झाली पाहिजे, त्याच पक्षाचा दुसरा लोकप्रतिनिधी म्हणतो आमचा ठाम विरोध आहे. म्हणजे नेमकं यातलं सोल्युशन काय? तर सोल्युशन एकच आहे, प्रत्येकजण बॅटवाला पण यांचाच आहे, सध्याच्या राज्यकर्त्यांचा बॉलर पण यांचाच आहे आणि अंपायर देखील यांचाच आहे. त्यामुळे फक्त जनतेला चुकीच्या पद्धतीनं मॅच दाखवणे हे यांचं काम चोर सुरू आहे. ही मॅच फिक्सिंगचं आता हद्दवाढ ही मॅच फिक्सिंग आहे, ही होणार नाही. आमच्यातले आमच्यात ताळमेळ बसू देणार नाहीत. मी म्हणायचं हद्दवाढ करा, तिकडून एक आवाज येणार, तुम्ही काय मुबलक आम्हाला देऊ शकता काय? अहो पण मुबलक देणारे राज्यकर्त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की की तुम्ही जर योजनाच सरळ देऊ शकत नसाल तर हद्दवाढ करून काय करणार? आणि जर हद्दवाढ झाली तर एका दृष्टिकोनातून चांगलं पण आहे, कोल्हापूर शहर सक्षम झालं, हैदराबाद पॅटर्न राबेल, सोलापूर पॅटर्न राबेल, बेंगलोर पॅटर्न राबेल किंवा पुण्यासारखं कोल्हापूर शहराची हद्दवाढ होईल, म्हणजे आमच्या कोल्हापूर शहराचं नाव लौकिक होईल. पण याला जबाबदार सध्याचे राज्यकर्ते आहेत. मी पुन्हा एकदा बोलतो, बॉलरही यांचा, बॅट्समन यांचा आणि अंपायर यांचा. ही मॅच फिक्सिंगचं आत्ता सध्या सुरू असलेली हद्दवाढ म्हणजे मॅच फिक्सिंग.